Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 15 भाजपा जनसंपर्क कार्यालय येथे महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ठाणे जिल्हा संपर्क मंत्री नामदार गणेश नाईक यांनी प्रभाग क्रमांक 15 भारतीय जनता पार्टी अशोक पाटील जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. तसेच गजानन सोसायटीचा वर्धापन दिन, साई भंडारा व पालखी सोहळ्याला भेट दिली. गणेश नाईक यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. महिलांनी त्यांचे औक्षण केले. जनसंपर्क कार्यालयात माजी ज्येष्ठ नगरसेवक अशोक पाटील, माजी नगरसेविका संगीता पाटील यांनी गणेश नाईक यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. गजानन सोसायटी येथे गणेश नाईक यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांनी औक्षण करून केले. गणेश नाईक यांनी साईबाबांचे पूजा करून पालखीचे दर्शन घेतले. त्यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी गणेश नाईक व अशोक पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच अशोक पाटील, संगीता पाटील यांनी पालखी मिरवणूक टाळ मृदुंग वाजवत वारकरींसोबत उपस्थिती दर्शवली. यावेळी प्रभागातील नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा लाभ घेतला. या प्रसंगी राजेंद्र जोशी, नामदेव कुंभार, सदानंद दरेकर, गोरख मढवी, हरीश पुजारी, विलास खोपडे, संजय मुटे, इंदुमती किंद्रे, पूनम मिश्रा, मनीषा माने तसेच सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, सहकारी महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज ऐरोलीमध्ये गजानन सोसायटीच्या साई भंडारा आणि पालखी या दोन्ही कार्यक्रमासाठी मी इथे उपस्थित झालेलो आहे. जनतेच्या मनामध्ये फार मोठी स्वप्न नाहीत, स्वप्न आहेत ती साकार होण्यासारखी आहेत आणि मी शब्द दिलेला आहे की त्यांच्या जीवनाची वाटचाल होताना सामर्थ्यानं त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहू, कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होणार नाही याची शाश्वती मी दिलेली आहे.
या ठिकाणी अतिशय आनंद वाटतोय. साक्षात गणरायाचं दर्शन घेऊन या ठिकाणी गजानन सोसायटीमध्ये साई भंडाऱ्याचं आयोजन आणि साई या ठिकाणी वर्धापन दिवस या ठिकाणी गेली 18 वर्ष या साई भंडाऱ्याच्या माध्यमातून साईंची या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य सर्व रहिवासी बंधू भगिनींच्या वतीने मिरवणूक निघते आणि सर्व भाविक या ठिकाणी प्रभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनी अतिशय उत्साहामध्ये या मिरवणुकीमध्ये सामील होतात आणि गेली 18 वर्ष या सोसायटीच्या माध्यमातून भंडाऱ्याचं देखील मोठं नियोजन केलं जातं. या भंडाऱ्यामध्ये या विभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनी त्या प्रसादाचा लाभ घेत असतात. आणि खरं पाहिलं तर अतिशय सुंदर असं नियोजन या गजानन सोसायटीमधले आमचे अध्यक्ष दातीर साहेब असो, आमचे वडीलधारी सटल साहेब असो, या ठिकाणी गावडे साहेब असो, काकुंद्रे साहेब असतील, BC Patil साहेब असतील आणि माझे सहकारी आणि नुकतीच शाखा प्रमुख म्हणून निवड झालेले आमचे थोरात साहेब असतील, सर्व आमचे रहिवासी बंधू भगिनी अतिशय मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सामील होतात आणि एक कार्यकर्ता आणि भक्त म्हणून या ठिकाणी या गजानन सोसायटीमध्ये आम्ही सर्वजण सामील होत असतो. या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा विभाग अतिशय सुज्ञ आणि सुशिक्षित आहे. सर्वसामान्य लोक या ठिकाणी राहतात आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे या धार्मिक कार्यक्रमामध्ये सर्वजण हिरिरीनं भाग घेऊन, मग ते कुठल्याही पंथ, जाती धर्मातला पंथातला असो, सर्वजण या ठिकाणी एकत्र जमतात. आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय वर्धापन दिवस साई भंडारा हा अतिशय मोठा थाटामाटामध्ये उत्साहामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी या सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी निमंत्रण दिल्यानंतर त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचे संपर्क मंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने साईला दर्शन घेऊन या प्रभागात 15मध्ये ज्या ए टाईपच्या 10 सोसायटी आहेत, या सर्व 10 सोसायट्यांच्या रहिवासी बंधू भगिनींच्या इच्छा पूर्ण होत अशी या ठिकाणी आम्ही सर्वांनी साकडं घातलं आणि दादांना विनंती केली, आपला आशीर्वाद असावा, एवढंच मी या ठिकाणी या निमित्तानं सांगतो आणि प्रभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनींना आजच्या साई भंडाऱ्याच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. दीपक जगन्नाथ गावडे, हे गजानन कोऑपरेटिव्ह सोसायटी, या सोसायटीचा मी आता सचिव असल्यामुळे ते जवळजवळ आज हे 19वं वर्ष आहे साई भंडारा आणि सर्व सोसायटी एकत्र येऊन सर्व सहभागी होऊन सर्व हे करतात आणि चांगल्या प्रतीचा सेक्टर 15मध्ये नंबर 1 सगळं चाललेलं आहे. सगळ्यांचं सहकार्य आहे. अशोक पाटील हे आपल्याकडे सर्व जातीने हे करतात. गणेश नाईक साहेब पण अशा कार्यक्रमाला सर्व नेते लोक आपल्याकडे इथे 100% येतात आणि सर्व सहकार आपल्याला आहे सर्वांचा आणि चांगल्या प्रतीचा आमचा हे होतोय. जवळजवळ 1.5 ते 2 हजारच्या आतमध्ये साई भंडाऱ्याचा महाप्रसाद घेतात आणि चांगला आमचे गणेश इच्छापूर्ती गणपती ते हनुमान, आपला साई हे आहे ते तिथून इथपर्यंत येते.